नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, डेली ब्लॉग चालू आहे. पण सध्या ना सकाळी एवढी घाई होते ना, तर सगळ्या सकाळचे व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही. तर मी ना ही परवा रात्री ही मटकी भिजत घातलेली, नंतर पाणी काढून ना तो चाळणीत किंवा कपड्यामध्ये छान असं पॅक करून ठेवायची. तर हे मी घेतलेलं आहे मटेरियल सगळं, म्हणजे विदाऊट वाटप केलेलं आहे. तर हे खोबरं भाजून बारीक करून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो सगळे, लाल मसाला, misal मसाला, हळद, जिरं, हिंग, कोथिंबीर, मिरची आणि तेल, एवढं सगळं सामग्री घेतलेली आहे. तर पाण्यात ना ही स्वच्छ मटकी धुवून घ्यायची, हे बघा असं. आणि आता ना मी काय करणार, एक तर तुम्ही कुकरलाही लावून ना एक सिट्टी काढू शकता किंवा टोपात बॉईल करून घेऊ शकता. पण टोपात गरम पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून मटकी ना अगदी थोडीशी बॉईल करून घ्यायची आहे. हे तुम्ही कुकरला लावलात तरी चालेल, एक सिट्टी काढायची, पण त्याच्यामध्ये हे हळद आणि मीठ नक्की टाकायचे. तर हे बघा इथे ना मी बॉईल करायला ठेवते, तोपर्यंत एका साईडला मी फोडणी द्यायला घेते. कुकरला लावली की एका सिट्टीमध्ये पटकन होतं, 2-3 नाही काढायची, नाही तर मटकीचा गाळ होईल. जो काही मटकीला ना म्हणजे जास्त भिजल्या गेली तर उग्र वास येतो, तर त्यासाठी हे सोयीस्कर आहे. आणि ते ह्यानी ना ॲक्च्युली हे पाणी आपण टाकणार नाही आहोत, ह्याचा वापर करणार आहोत. मिसळसाठी मी आता टोप ठेवलेला आहे आणि मस्त तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरं याची फोडणी देऊन घेतलेली आहे. हिंग, हळद तर आपण मटकीमध्ये टाकलेली आहे, पण नॉर्मल अशी थोडीशी टाकलेली आहे. कांदा टाकून घेतलेला आहे आणि हा जो ओला खोबरा आहे ना तो छान भाजून फक्त तो बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि अगदी क्वचित मीठ टाकून घ्यायचं. आपण मसाल्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मग अशी मटकी बॉईल करायची होती तेव्हा मीठ टाकून घेतलेलं, आता ह्या मसाल्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण जे मसाले घेतलेले ना, misal मसाला किंवा तरीचा मसाला, लाल तिखट मसाला, असे मसाले घ्यायचे आणि चवीसाठी ह्याच्यातच आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत. माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये पण सगळ्या बघितलं असेल, मी आधी पण कोथिंबीर टाकते फ्राय व्हायच्या वेळेस वाटप आणि त्याच्यानंतरही वरतून टाकते. तर आता आपण हे बॉईल केलेलं मटकी सकट पाण्यासकट ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान अशी उकळी येऊन देणार 7-8-10 मिनिटासाठी तरी प्रॉपर. तशी या व्यवस्थित मटकी शिजवून घेतलेली आहे आपण. हे बघा, ह्याने ना तरी आलेली आहे, गरम पाणी टाकलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये. हे बघा, तर मस्त आता तरी यायला लागलेली आहे. हे पहा, साईडने तेल सुटलेलं आहे. कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर ही झाली मटकीची उसळ. इतर कडधान्याचीही तुम्ही उसळ करू शकता, पण मटकीची उसळ एक नंबर लागते, सॉरी मिसळ. तर व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. चला बसतो आम्ही आता खायला. बाय.